नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम मित्रमैत्रिणींनो. नरेंद्र मोदींच्या वॉशिंग मशीनमध्ये जे कपडे घाण झालेले कपडे धुवून निघत आहेत, जे अशुद्ध कपडे आहेत ते धुवून निघत आहेत, त्याच्यामध्ये नुकताच बारामतीमधील आत्ता ज्या अजित पवारांच्या आणि NDAच्या कॅन्डिडेट आहेत सुनेत्रा पवार, या देखील आता धुवून निघालेल्या आहेत असं दिसतंय. यांच्यावर <clears throat> 25,000 करोडच्या एका स्कॅमचा आरोप होता अजित पवारांची फॅमिली, त्यांच्या पत्नी आणि इतर नातेवाईकांवर. त्यावेळेला त्या डायरेक्टर होत्या सहकारी बँकेच्या आणि त्या बँकेमार्फत काही कर्ज मंजूर केले गेले. त्यानंतर त्यांनी या डायरेक्टर पदाचा राजीनामा दिला आणि या कर्जातच जरंडेश्वर साखर कारखाना हा देखील त्या वेळेला विकत घेतला गेला आणि तो अजित पवारांच्या नातेवाईकांनी पुन्हा एक कंपनी स्थापन करून त्या कंपनीला हा हँडओव्हर केला गेला आणि याच्यामध्ये 65 करोडची एक डिलिंग झाली. या सगळ्यावर आक्षेप घेत, ठपका ठेवत हे केस इन्व्हेस्टिगेट झाली आणि याचं मोठं भांडवल करून भारतीय जनता पार्टी, फडणवीस आणि इतर नेत्यांनी अजित पवार आणि त्यांच्या कुटुंबियांना टार्गेट केलं. ED, CBI सगळे त्याच्यात इन्व्हॉल्व झाले आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये सरकार बदलत गेली. अजित पवारांचा इरिगेशन स्कॅम जो आहे तो पॅरलली चालत होता. तो 2012पासून त्याची एक रिपोर्ट सादर झाला होता की अजित पवार इरिगेशन मंत्री असताना त्यांच्या काळामध्ये 70,000 करोड <clears throat> एवढा पैसा खर्च झाला, मात्र पाण्याची कॅपॅसिटी ही 0.1%ने वाढली. तर हे जे प्रकल्प मंजूर केले गेले हे त्यांच्या फेवरमधल्या कॉन्ट्रॅक्टर्सला दिले गेले आणि हे असाच पैसा उधळला गेला असा आरोप त्यावेळेला विजय पांढरे नावाचे एक इंजिनियर रिटायर झाले, त्यांनी आम आदमी पार्टी वगैरे जॉईन केली. मी वैयक्तिक यांना भेटलो होतो, काही ठिकाणी त्यांच्या सभांमध्ये सामील झालो होतो. तर त्यांनी हा आरोप केला होता. याचाच संदर्भ घेत नरेंद्र मोदींनी आत्ता काही महिन्यांपूर्वी 70,000 करोड जेल में डाल दूंगा, नॅचरली करप्ट पार्टी, पवार फॅमिलीवर हल्ला केला होता आणि लगेच त्यांना 3 दिवसांनी डेप्युटी चीफ मिनिस्टर करून टाकला अजित पवारांना. आणि आता त्या बारामतीमधून कॅन्डिडेट म्हणून त्यांच्या पत्नी लढत आहेत. त्यांना एक बूस्ट मिळावा, त्या उमेदवाराला ताकद मिळावी म्हणून इलेक्शन कमिशन जसं मॅनेज करतायत, तिथे काय षडयंत्र करतायत बारामतीच्या मतदारसंघात, त्याच्याचप्रमाणे आता यांना क्लीन चिट देऊन त्यांची अजून एक प्रतिमा उंचावण्याचा हा प्रयत्न केला गेलेला दिसतोय. तरी तुम्ही बघताय की कसं ज्या आपल्या ज्या इन्व्हेस्टिगेशन एजन्सीज आहेत, ED, CBI, police यंत्रणा, ह्या सगळ्या इकॉनॉमिक इन्व्हेस्टिगेशनचे युनिट्स, या सगळ्यांचा वापर हा लोकांना बदनाम करणे, त्यांना भाजपामध्ये आणणे किंवा भाजपाशी युती करून घेणे किंवा ऐकत नसतील तर त्यांना जेलमध्ये टाकणे किंवा काहीच प्रकरण नसेल एखाद्याचं तरी त्याच्याविरुद्ध षडयंत्र करण्यासाठी या प्रकारच्या बनावट केसेस तयार करणे, जसं आम आदमी पार्टी किंवा संजय सिंग राऊत किंवा अनिल देशमुख यांच्या संदर्भात हे झालेलं आहे. तर अशा प्रकारे हा उपयोग केला जातो आहे. आणि मग जे ॲक्च्युली जेलमध्ये जाऊ इच्छित नाहीत, कारण त्यांचे काही शेपट्या त्यांच्या अडकलेल्या आहेत पायाखाली या इन्व्हेस्टिगेशन एजन्सीजच्या, हे लोक मॅनेज होतात, हे पक्षांतर करतात किंवा युतीमध्ये जातात, आपले स्वतःचे पक्ष फोडतात आणि अशा प्रकारे हे सगळं डिलिंग करून स्वतःची सुटका करून घेण्यासाठी याचा उपयोग करतात. आणि हे क्लिअर कट तशीच केस बारामतीची दिसते. ही इतिहासामध्ये याची नोंद होईल. आज जरी अजित पवारांना आपली सुटका झाल्यासारखी वाटतंय, जेल टाळता आलेली असली तरी यातून त्यांची सुटका होणार नाही. आज ना उद्या सत्ता बदलेल आणि याच्याबद्दल त्यांना जाब विचारला जाईल. आणि जरी ते जेल अवॉइड करू शकले तरी त्यांना <clears throat> इतिहास याची नोंद ठेवणार की ह्या नेत्याने भ्रष्टाचार केला होता, भ्रष्टाचारातून वाचण्यासाठी याला ब्लॅकमेल करण्यात आलं होतं आणि तेव्हा याने स्वतःचाच घराचा काकांचा पक्ष फोडला, काकांवर नको नको ते आरोप केले आणि स्वतःच्या बहिणीविरोधात उमेदवार दिला. हे भाजप सांगेल त्याप्रमाणे त्यांचे चाकरी गुलाम असल्यासारखे सगळ्या कृती केल्या आणि यातून बाहेर पडण्यासाठी काय नको ते प्रकार केले. ही सगळी नोंद इतिहास घेईल. याच्यावर पुस्तकांमध्ये लिहिलं जाईल, याच्यावर सगळीकडे बोललं जाईल इतिहासामध्ये की महाराष्ट्रातील राजकारणाची पातळी घसरवणारे जे लोक होते याच्यामध्ये हे अजित पवार हे नाव खूप मोठ्या हायर रँकवर घेतलं जाईल, याची कुणीही शंका ठेवू नये. अजित पवारांनाही ती शंका नसेल, पण आज त्यांना जेल टाळण्यासाठी हे सगळं ते करतायत, एवढंच. जय हिंद मित्रमैत्रिणींनो.